तुम्ही ऐकलं असेल की माणसांनाच अटॅक येतो, पण आता 4 महिने झालं हिरवा चारा आमच्या गुरांनी बघितला नाही. तर हिरवा चारा आमच्या गुरांना असा दाखवला तर अटॅक येऊन मरत्याला इतकी दाहक परिस्थिती निर्माण झाली साहेब. का हिंदी सिनेमामध्ये लिहिलेलं आहे की डायलॉग आहे की ह्याच्यावर की मेरा बाप चोर आहे, ती साधारणतः कुली पिक्चर आहे असावा तो. तसं आमच्या कपाळावर लिहिलं आहे साहेब की जिरायत पट्टा म्हणून. आमचा आजोबा सांगत होते गुंजवणीचं पाणी येणार आहे, आमचा बाप सांगत होता गुंजवणीचं पाणी येणार आहे. आता मी माझ्या गुडघ्यावर पोराला सांगायला गेलो गुंजवणीचं पोरग म्हणजे गुंजवणीचं पाणी येणार आहे, तर पोरग चप्पल काढतंय मला, ग बस आम्हाला आमचा पर्याय शोधू दे. जिरायत पट्ट्याला 23 म्हणजे 23 गावांना कायमस्वरूपी दुष्काळ आहे. पावसाळ्यात पाऊस कधी पडतो दिवाळीपर्यंत. आम्हाला आमच्या पोरा बाळांची सोयरीक जरी करायची म्हटलं तर आम्ही दिवाळीत आणतो की बाबा हे पोरग दाखवाय बाबा ही पोरगी आणि दिवाळीच्या पुढे जानेवारी महिना लागला की कुसाळ बघून आमच्याकडे कोण येत नाही साहेब.
जनावर आमची गायला आले उलटी खाणे वाचून.
बर.
काय हा खायला नाही, प्यायला पाणी नाही,
जनावरांना खायला नाही, पियाला पाणी नाही जनावरांना, म्हणजे असली परिस्थिती झालेली. माणसालाच एकात पाणी आणावं लागतं या 5 किलोमीटरवरनं, जनावरांना कुठलं पाणी मिळायचं?
नाही.
आमचा तलाव कोरडा आहे, जाऊन चला तलावात चला बघायला. हा, लोक पैसे घेऊन सुद्धा आम्हाला पाणी सोडिनात, पैसे जमा करून पैसे भराय गेले तरी पाणी आम्हाला सोडिनात. मग आम्ही 50 वर्ष मागं राहून काय आहे?
बर
आम्ही बी आता आमचं वडील बी मागं होतं, आम्ही मागं आहे, तरी आम्हाला असंच कुजवत ठेवलं.
पहिल्यापासून आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहे.
बर.
आमचा नेता असेल पण त्यांनी आमची ओळखच ठेवली नाही. काय की एवढं पिकं पाण्याने ह्याने त्याने घाल, पोरं नोकरी नाहीत, त्यांना पोरी मिळाना, ती जनावर सांभाळायची आरती ती बी जगानात. हे ही सोयी करेनच अजिबात आमची.
म्हणजे तुम्ही राजकारणावर बोलताय पुन्हा.
काय
मी तुम्हाला शेतीचं विचारतोय, तुम्ही राजकारणात सांगताय.
अहो पोरीच मिळाना आमच्या पोरांना ह्या दुष्काळामुळं. काय तुमच्याकडं
नाही, 50 वर्ष कोणाच्या पाठीमागं होता?
जे असेल हितला नेता त्यांच्या पाठीमागे,
अच्छा अच्छा अच्छा.
दुसरा बदलून नाही.
बर, म्हणजे दुसऱ्या कोणाला तुम्ही मतदान देणार नाही, जे असतील त्यांना देणार ना?
आमची पाण्याची आता इथून सोय करेल त्यालाच देणार आम्ही.
बर.
हा, आम्हाला पाण्याची सोय करा, कोणी तुम्ही केलं तर तुम्हाला देणार आम्ही.
निवडणुकीचा मुद्दा आणि शेतीचा मुद्दा एकत्र आणला तरी प्रत्येकाचं मत आहे की फक्त पाणी हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच इथल्या सगळ्या परिसराकडे नजर टाकली की मन विषण्ण होतं.
गेल्या वर्षी पाऊस कमी झाला. पाऊस कमी झाल्यामुळं पाण्याची पातळी घटली. इथल्या विहिरी आटल्या, बोरवेलचं पाणी आटलंय. इथं टँकर सदृश्य परिस्थिती आहे. ही जी गावं आहेत नाझरे धरणापासून ते बारामतीपर्यंतची, ही सगळी नाझरे धरणावरती विसंबून होती पिण्याच्या पाण्यासाठी. पण धरणातच पाणी नाही, त्याच्यामुळं पाणी पुरवठा नियमित होत नाही. आणि मग इथं टँकर सुरू व्हावे ह्या नाझरे प्रादेशिकचे जे काही पट्टा आहे त्याच्यामध्ये मग मोरगाव असेल, आंबी असेल, ते तरडोली आहे, पलीकडे लोणी भापकर आहे, इकडे बाबुर्डी आहे, खाली काराटी आहे, फंडवाडा आहे, जळगाव आहे, त्याच्यानंतर पुढं वागच आहे, कारावागज मेडत. ह्या पट्ट्यामध्ये टँकर सुरू व्हावेत आणि ते गरजेचे आहेत.
दुष्काळ फार मोठा भयंकर हा विषय झाला शेतकऱ्यांपुढे. खायला चारा नाही गुरांना, पाण्याची परिस्थिती बिकट झालेली आहे. आणि राज्य सरकारने ज्यावेळेस 5 रुपये अनुदान जाहीर केलं होतं त्यावेळेस शेतकऱ्यांना थोडासा दिलासा भेटला होता मनाला की काही ना काही सरकार करते, पण सरकारने अनुदानाच्या नावाखाली गाजर दाखवले लोकांना. आजही अनुदान 1 रुपया खात्यावर जमा झालेला नाही. ऊसाचे भाव जास्त प्रमाणात वाढले, हिरवा चारा भेटत नाहीये, मुरघास करायला मका उपलब्ध होईनात आणि गुरांचा प्रश्न फार मोठा अवघड झालेला आहे. त्यासाठी राज्य सरकारने, केंद्र सरकारने चारा छावणी आणि पाणी गुरांना लवकरात लवकर त्याचे नियोजन करावं.
दुष्काळी पट्ट्यात नेमकं काय चाललंय हे तुमच्या लक्षात आलं असेलच. निवडणुकीच्या काळात पाण्याचा मुद्दा इथं चर्चेला जाईल आणि तो जास्त गांभीर्यानं. पण जेव्हा आश्वासनं दिली जातील तेव्हा निवडणुकीची पुढली प्रक्रिया देखील पार पडेल. प्रत्येक पंचवार्षिकचं हेच आहे. परंतु यावर्षी दुष्काळाचा जो गंभीर प्रश्न उभा राहिला आहे त्याचा परिणाम या गोष्टीवर होतोय हे सरळच.